तर आपण बघूया ज्यांची जन्मतारीख 7, 16 आणि 25 असेल, म्हणजे ज्यांचा मूल्यांक 7 असेल त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? टाईमलेस मेसेज राहणार आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे येईल त्यावेळेला त्या टाईमनुसार आणि त्या सिच्युएशननुसार घ्या. तुमच्याशी जितका रेझोनेट होईल तितकं घ्या. 7, 16 आणि 25 ज्यांची जन्मतारीख आहे, म्हणजे ज्यांचा मूल्यांक 7 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? डिवाइन युनिवर्स, श्री स्वामी समर्थ, त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? काही असं मेसेज त्यांना माहिती असावा. ओके, 7, 16, 25. ओके, ओके, बघा तुमच्याशी मेसेज रेझोनेट होईल तसं मला जरा सांगा. मेसेज काय आलं ते पण मी तुमच्याशी शेअर करते. मला असं वाटतं की तुम्ही टेन्शनमध्ये खूप आहे. ओके, कार्ड तसे आलेत, तुम्हाला रेस्ट घ्यायला सांगतात. बऱ्याच गोष्टींमध्ये अडकताय बरं का, तुम्हाला निर्णय घेता येत नाही आहे. तुम्हाला रेस्ट रिकव्हरी सांगितल्या करायला. तुम्ही खूप डिप्रेशनसारखी तुमची सिच्युएशन झाल्या. लोक काय बोलतात आहे खूप मनावर घेताय तुम्ही. ओके, त्यांच्याकडे लक्ष आहे, म्हणजे ॲक्शन तर करायचे आहे तुम्हाला, पण तुम्ही थोडंसं हे होत आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही असं झालं की काय करू मी, अशी सिच्युएशन होऊन बसलेलं. म्हणजे कोणाचं ऐकू, इथे की इथे, कोणाचं, पूर्ण इमोशनली पण पूर्ण ब्लॉक झालेला आहात तुम्ही, राईट? थोडीशी अशी एनर्जीज येते. मला वाटतंय तुमच्या आजूबाजूला जी लोकं आहेत ना, थोडंसं त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. किंवा तुम्ही जर मॅरेज असाल किंवा रिलेशनशिपमध्ये असाल तर त्याच्यासाठी पण मेसेज येतो. थोड्या एनर्जीज ओके नाही दाखवत आहेत तुमच्यासाठी. पेनफुल सिच्युएशन वाटते असं मला तुमची होत्या, कारण कार्ड आले. मेसेज जसा रेझोनेट होईल तसं घ्या आणि मला जरा कमेंटमध्ये लिहा तुम्ही तुमच्याशी मेसेज कसा हे होतोय तो. ओके, हार्डवर्क खूप करताय तुम्ही सध्या, हार्डवर्कमध्ये भरपूर आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲक्शन करण्याचा, जसं की मी इथं बोलले, ॲक्शन करायला जात आहे लोकांना, लोक काय बोलतात ह्याच्याकडे पूर्ण लक्ष आहे, त्या गोष्टींमध्ये मध्येच तुम्ही राहताय. ॲक्शन करायला जाताय किंवा बोलण्याचा पण थोडंसं तुम्ही थांबताय, थोडंसं विचार करताय काय करायचं. थोडीशी सिच्युएशन एखाद्या वेळी डिफिकल्ट तुमची होऊन जात्या. नाईन ऑफ कपचं कार्ड आहे की काही गोष्टी येस, हे जे सगळं आहे ना, हे सगळं तुम्ही मिळवलं आहे. त्याच्यामुळे लोक काय विचार करतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका किंवा बोलायला तरी शिका. बोला. तुम्हाला जर ते मनामध्ये राहून तुम्ही गिल्ट फील करणार, ते काय बोलतात आहे किंवा काय परिणाम बाहेरचा होत असेल, तर तुम्ही बोलायला तरी शिका. इतकं धडकबाज बोला ना की एकदाच ते काय ते गोष्ट तरी संपून टाका. हे सगळं जे तुम्ही मिळवले ना, हे तुमची तुमची स्वतःची मेहनत आहे. ह्याच्यामध्ये कोणाचाही हातभार नसताना तुम्ही सगळं उभं केलेलं आहे. तुम्ही हॅप्पी राहायचं आहे आता. तुमची लाईफ आहे, तुमच्या लाईफमध्ये तुमचे सगळे डिसिजन आहेत. तुमची लाईफ कशी करताय ते तुम्हाला माहीत असते. लोक फक्त बोलणार, नावं ठेवणार, जाणार. बाकी ते कोणासाठी हे करत नाही आहेत. तुमच्यासाठी तुम्हाला खुश राहायचं आहे. तुमच्या लाईफमध्ये जितकं होईल तितकं छान राहा. ज्या काही विश इथून पुढं तुम्ही बोलणार आहात, त्या पण कंप्लीट होताना मला दिसतात आहे. ओरा पण तुमचा थोडासा बॉटमची एनर्जीच इथं आल्या. ओरा पण तुमचा हे होतोय. काही गोष्टींकडे तुम्हाला जाता येत नाही, चूज पण करता येत नाही आहे तुम्हाला. ह्याच्यामधून पण मेसेज चेक करूया आपण. तुमच्याशी जसे मेसेज रेझोनेट होतील ना, तसेच घेत जा तुम्ही. ओके, म्हणजे सगळ्यांशी सगळे होत नाही, सगळे वेगवेगळ्याच एनर्जीजमध्ये असतात, त्याच्यामुळे सांगते मी. खूप जण मला प्रश्न विचारतात की मॅडम, आमच्याशी रेझोनेट म्हणजे आम्ही धरायचं का? मी कधी म्हटलं नाही. मी असं म्हणते की तुमच्याशी रेझोनेट होत असेल, तुम्ही असाल त्या सिच्युएशनमध्ये, त्यानुसार हा मेसेज घ्या. छान आहे तुमच्यासाठी. मला वाटतं नवीन गोष्टी तुमच्याकडे काहीतरी चालून येतात आहे असं मला वाटतंय, किंवा मॅरेजविषयी पण असू दे, चांगले कार्ड येतात आहे. चांगलं कार्ड आहे. नेहमी खुश राहा. जे तुम्ही मिळवले ते स्वतःच्या स्व ह्याच्यावर मिळवलेलं आहे. लोकांचं कामच आहे ते बोलणं. स्वतः तर काही लोक काही करणार नाहीत, पण बोलत राहतात आपल्याला, आपल्यामध्ये गोष्टी इंटरफेअर करत राहतात. आपल्याला फक्त पुढे जायचं आहे आपल्या लाईफमध्ये. Okay, thank you so much. हा मेसेज कसा वाटला, तुमच्याशी कसा रेझोनेट, जितका रेझोनेट होईल तितकाच घ्या. Okay, thank you so much.